नमस्कार. एआय क्लब सांगली आणि यूट्यूब चॅनल या वतीनं मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मी प्राध्यापक डॉक्टर यशवंत शंकर तोरो, विलिंग्डन महाविद्यालय सांगली येथे एकाहत्तर ते दोन हजार एक सालापर्यंत प्रदीर्घ अंडर ग्रॅज्युएट शिक्षण शिकवलं गेलं. त्याच्यानंतर प्राणीशास्त्राचा प्राध्यापक म्हणूनच मला पीएच डी मिळाली. या सगळ्या माझ्या कार्याचा गौरव म्हणून डेक्कन सोसायटीनं, जी महाराष्ट्रातली अग्रगण्य संस्था आहे, त्याचा सेक्रेटरी म्हणून माझी निवड करण्यात आली. त्यावेळी ते शेवटची तीन वर्ष दोन हजार एक ते दोन हजार चार मी फर्ग्युसन कॉलेज महाविद्यालयात झुऑलॉजीचा प्राध्यापक आणि सेक्रेटरी डेक्कन सोसायटी म्हणून दोन्ही म्हणून कामं करत होतो. मी दोन हजार पाच साली फर्ग्युसन कॉलेज महाविद महाविद्यालयातून रिटायर झालो. विशेष म्हणजे मी रिटायर झाल्यानंतर लगेचच, म्हणजे माझ्या पस्तीस वर्षाच्या रिटायरमेंटच्या कारकिर्दीनंतर लगेचच सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल मिरज येथे फक्त सहा दिवसातच परत आठ तारखेला मी जॉईन झालो. तिथे जॉईन झाल्यानंतर तसा माझा संबंध कॅन्सर रोगाशी काही नव्हता, तसा माझा संबंध पेशंटशी काही नव्हता, तरी पण झुऑलॉजीतलं माझं स्वतःचं काही नॉलेज असेल ते अधिक doctor D K Gosavi, founder member of Shri D K Gosavi memorial trust, याने मला तिथं बोलवून घेतलं आणि ही कार्याची धुरा त्यांनी आणि त्यांच्या पत्नीनं मला बोलवून घेतलं आणि माझ्या कार्याची धुरा माझ्यावर टाकण्यात सोपवण्यात आली. त्याच्यानंतर सलग पंधरा वर्ष म्हणजे दोन हजार तेवीस पर्यंत मी तिथे काम केलं. या सगळ्या कामात माझा अनुभव वेगळा आला, माहीत नसलेला अनुभव आला, पेशंटचे संबंध आले, पेशंटचे नातेवाईकांचे संबंध आले. या सगळ्या अनुभवावर आधारित कॅन्सर प्रतिबंध, निदान व उपचार या नावाचं मी एक साडेतीनशे पानाचं पुस्तक लिहिलं मराठीतून. सांगायचा उद्देश एवढाच आहे की हे पहिलं मराठीतलं पुस्तक होतं. हे मराठीतून पुस्तक लिहिलं, त्याला चांगला महाराष्ट्र सरकारचा म-, मसावीतर्फे पुरस्कार सुद्धा मिळाला. या माझ्या पुस्तकामध्ये अनेक लोकांचे संबंध आल्यामुळं त्याच्यावर सगळे अनुभव सिद्ध जे काही गोष्टी मला लिहिता येतात त्या सगळ्या लिहिल्या. त्यामध्ये या रोगावर झगडणारे जे लोक आहेत त्यांची सुद्धा चांगली माहिती मी त्या पुस्तकात दिलेली आहे. पंच्याहत्तर साली मी रिटायर झाल्यानंतर असं ठरवलं ठरवलं की आता थोडा वेळ आपण विश्रांती घेऊ. पण मला माझं मन काय मला विश्रांती घ्यायला मदत करत नव्हतं, म्हणून मी परत ऐंशी साली आणखी एका नवीन फील्डमध्ये पदार्पण केलं आणि ते फील्ड म्हणजे ज्ञानदीप इन्फोटेक फौंडेशन सांगली. ज्ञानदीप इन्फोटेक फौंडेशन सांगली आणि एआय क्लब हे अमेरिकन स्थित कंपनी, या दोघांचे मिळून आम्ही एक टायअप तयार केला आणि ह्या टायअप तर्फे इंग्रजीतून सगळं शिक्षण आम्ही द्यायला सुरुवात केलेलीच आहे, पण त्याच्याशिवाय मराठीतून ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर जास्तीत जास्त प्रसार करता करता येईल याच्यासाठी आम्ही सगळे झगडत आहोत. आणि त्या दृष्टीनं पहिलं पाऊल म्हणून मी आपणासमोर येत आहोत. या माझ्या पहिल्या पावलात, या माझ्या पहिल्या प्रसंगात ज्याचा माझा काही संबंध नसलेला artificial intelligence याच्यावर मी एक वेगळ्या प्रकारे अभ्यास करून आता आपणासमोर काही गोष्टी मांडणार आहोत. ह्या ज्यावेळी गोष्टी मांडेन त्यावेळी जास्तीत जास्त क्लिष्ट शब्दात न जाता सोप्या शब्दात मराठीतून मी हे संभाषण आपल्याशी करू इच्छितो. आज इथंच थांबूया. परत मी पुढच्या खेपेला येईन त्यावेळी नवीन प्रकारे आपल्याशी संबंध साधेन. Thank you.